Hello guys, good morning all my dear students. According to my opinion, practice makes man perfect. मित्रांनो, आपल्याला इंग्रजी बोला वाटतं. Every child want speak English, but अडचण सर कुठे? Practice. Practice makes man perfect. बघा, आज तुम्ही इंग्रजी बोलणारच. Sir, how it is possible? शक्य आहे मित्रांनो, पण त्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ द्यावा लागेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्याच्या नंतर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे तुम्हाला. बघा, इथं मराठी टू इंग्लिश म्हणजे मराठी भाषेमध्ये आपण बोलतो ना, काही शब्द come, go, sit, eat, run, jump, काय पण बोलतो आपण. पण तेच वाक्य एखादं असं ना, एखादा शब्द, तो शब्द घेऊन आपल्याला काय करायचं आहे, त्याची प्रॅक्टिस इंग्रजीमध्ये करायची आहे. इंग्रजीमध्ये प्रॅक्टिस केली तर तुम्हाला 100% इंग्रजी येणार आहे. पहा काय होतं बरं, काय होतं प्रॅक्टिस केल्यानंतर? प्रॅक्टिस केल्यानं आपण काल एखादी गोष्ट आहे ना, काल आपण एखादी काम केलं तर ते काम केलेलं आज आपण आठवलं तर आपल्या ते स्मरणात राहते. आणि एखादी गोष्ट आपण एखादा धडा, कोणता एखादा प्रश्न किंवा एखादा शब्द वाक्य वाचलेला असेल काल आणि ते जर आपल्याला हे होत असेल ना, काय ते लक्षात येत नसेल की मग प्रॅक्टिस करावं लागेल. Practice makes man perfect. Listen carefully, don't speak any other sentence in front of me. Understand? Please silently listen carefully. Understand? आता पाहायचं brilliant. What is brilliant word sir? Brilliant म्हणजे काय? हुशार. You are a brilliant students. My students are brilliants. म्हणजे पहा, how many students? बघा मित्रांनो, हा शब्द घ्या, वाक्य तयार करा. आपण तसं दुसरं वाक्य घेऊ, शब्द घेऊया. सर काय आहे? नियर. पहा, this fan is near my table. जवळ म्हणजे कुठं आहे तो? टेबलाच्या जवळ आहे असं आपल्याला बोलायचं आहे. दुसरं पहा, coming. Train is coming on the station. दुसरं घ्या ना वाक्य, काय? बस is coming. काय पण घ्या. My friend is coming. असं आपण किती पण वाक्य घ्या. मी तुम्हाला एक एक दोन दोन वाक्य सांगत आहे. अशी तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे आणि त्याचा सराव करायचा आहे. पुढचं पहा, रिसेंटली, अलीकडेच. अलीकडेच सर काय घ्या होता? अलीकडेच एक घटना घडली होती. रिसेंटली वन काय पण घेत, अलीकडे एखादं कोणताही शब्द घ्या, वाक्य घ्या आणि त्याबद्दल तुम्हाला recently my friend meet me, अलीकडेच माझा मित्र मला भेटला. फार लांब, आता काय सर, एखादं सांगा ना. Taj Mahal is far from my house असं घ्या. गोंडस. गोंडस म्हणजे क्यूट. क्यूट म्हणजे काय? गोंडस. This small baby is very cute म्हणजे काय? ते लहान बाळ फार गोंडस आहे. लहान मुलाला आपण गोंडस म्हणतो, पण मुलीला आपण समजा मोठे मुलगी असेल तर क्यूट म्हणायचं नसतं ते. गोंडस मग पुन्हा वेगळंच वाटतं थोडंसं, पण म्हणतात आता आजकालचे लोक. आता नाईस. नाईस म्हणजे छान. आजकालची काय झालं ट्रेंड माहिती आहे का? मुलं म्हणतात, अरे काय क्यूट मुलगी आहे. क्यूट नाही बोलायचं, ब्युटिफुल बोला ना. पण तरी पण म्हणतात तसा, nice, you are so nice, तू फार छान आहेस. एखादं काम केलं तर त्याला आपण नाईस म्हणायचं आहे. काइंड म्हणजे दयाळू. Once there was a king, he was very kind. काय समजलं? एकेकाळी एक राजा होता, तो फार दयाळू होता. आता कॉन्फिडंटली. कॉन्फिडंटली काय? आत्मविश्वासाने. I want every child speak English confidently. म्हणजे मला वाटतं की प्रत्येक मुलानं इंग्रजीमध्ये, इंग्रजी कशी बोलावं? आत्मविश्वासाने. चुकू दे एखादा शब्द, काय फरक पडत नाही. प्रॅक्टिस करायची आपल्याला. प्रॅक्टिस केली ना तुमचा एखादा प्रॅक्टिस करताना चुकू द्या, काय फरक पडत नाही. पण प्रॅक्टिस करत राहिली तुम्ही सारखी, विद्यार्थी मित्रांनो, 100% सांगतो, 100% तुम्हाला इंग्रजी येणारच आहे. आता मी काय आईच्या पोटातून शिकून आलो नाही इंग्रजी. प्रॅक्टिस करू करू शिकवतो ना मी तुम्हाला. एक 10 मिनिटाचा पिरियड घेण्यासाठी मी कमीत कमी एक तास अभ्यास करतो अगोदर. म्हणजे काय होतंय, तुम्हाला सांगता सांगता माझा पण अभ्यास वाढत राहतो. कारण या जगामध्ये ज्ञान एवढं आहे ना, ज्ञान की एवढा समुद्र आहे, मोठा समुद्र, ज्ञानाचा सागर भरलेला आहे. त्या ज्ञानाच्या सागरामध्ये आपण जात असताना जीवनभर जरी आपण चालत गेलो असं पुढे पुढे थोडं थोडं, तर आपण जास्तीत जास्त गुडघाभर पाण्या इतकं जाऊ शकतो. एवढं या जगात ज्ञान आहे. या जगात संपूर्ण ज्ञानी कोणीच नसते पहा, कोणीच नाही संपूर्ण ज्ञानी. म्हणून सांगतो की प्रॅक्टिस. पहा, आता पुढे काय सांगितलं? हॅपीली. हॅपीली म्हणजे आनंदाने. Every child, every work, काय करायचंय? प्रत्येक काम आनंदाने करायचं. Every work make happily, do happily. पहा, प्लीज, हे तर लय सोपं. Please give me your pen, please give me your book, please give me your compass, काय पण मागा ना. Please give me your water bottle, please give me water, असं बोला. नंतर this, what is this, what is this, what is this म्हणा हो घरी तुम्ही, काही फरक पडत नाही. मग ते सांगते नाही, what is म्हणजे this is fan, this is table, this is a white board, this is a blue pen, this is a black pen, this is a red pen, असं बोला ना, असं तो उत्तर येईल. आता that. That म्हणजे काय? ते. जेव्हा एखादी वस्तू जवळ असते त्याला आपण धिस म्हणायचं आहे आणि एखादी वस्तू लांब असेल त्याला दॅट म्हणायचं आहे. That is That is a TV, that is a tree, that is a elephant, that is a lion, that is a tiger, that is a cupboard, that is a bag, that is a fan. लांब असेल तर, आणि जवळ असेल तर दिस, दिस. हे सोपं आहे. पुढे पहा, तर here, here म्हणजे काय? हेअर म्हणजे येथे. Here is my bicycle, येथे माझी गाडी आहे. आणि देअर असेल तर तेथे. There is a big lion, म्हणजे तेथे एक मोठा सिंह आहे. There is a big elephant. There म्हणा, there. There is a tower, there is a mobile tower, म्हणजे तेथे मोबाईल टावर आहे. आता पुढे पहा, mine, this is mine, this is mine म्हणजे हे माझं आहे असं होईल. नंतर his, his म्हणजे त्याचं. आता पहा दिस, आता हिज म्हणजे काय? त्याचं, त्याचं पुस्तक आहे. This book is his किंवा असं होईल का? नाही. His name, आता पहा त्याचं नाव गणेश आहे. His name is Ganesh. मग तिचं हर नेम is, काय पण म्हणा, her name is Sunita, her name is Arpita, her name is Surekha, काय पण बोला तुम्ही. हर म्हणजे काय? तिचं. आणि व्हाय, व्हाय म्हणजे काय? Why are you crying, why are you crying, तू का रडत आहेस? Sir, I can speak English. रडू नको बाळा, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. आता गाणं किती फेवरेट आहे. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पहा, why are you crying, तू का रडत आहेस? <laughs> How, how म्हणजे किती, किती म्हणजे काय? How many pens do you have? नाही, दुसरं घ्या. How many brother and sister do you have? तुला बहीण भाऊ किती आहेत? I have three brothers. We three brothers are teachers. मी काय म्हणलो? आम्ही तीन भाऊ आहोत आणि आम्ही तिन्ही भाऊ पण शिक्षक आहोत. पहा, एवढं मी आत्मविश्वासाने सांगतो आणि it is real fact. पहा, where, where are you going? Where म्हणजे कोठे, तू कुठे जातास? मी सांगतो I am going to school, असं पण बोलायचं. नंतर व्हेन, आता व्हेन म्हणजे कधी, तू कधी आलास, है का नाही? When do you come, तू कधी आलास? What, what म्हणजे काय? आता सांगितलं व्हॉट म्हणजे काय. What is this, what is this असं म्हणून मी आताच व्हॉट म्हणजे काय, what is this हे काय आहे. पुढे हू, हु आर यू, तू कोण आहेस, असं आपण त्याला म्हणू शकतो. नंतर easy, English learning is easy but practice most important in this language. श्रवण, भाषण, वाचन, लेखन. लिसन, स्पीकिंग, लिसन म्हणजे श्रवण म्हणजे ऐकणे, भाषण म्हणजे बोलणे, स्पीक म्हणजे बोलणे, रीड, रीड म्हणजे वाचणे, राईट म्हणजे लिहिणे. या चार प्रक्रियामधून आपल्याला जायचं असतं मित्रांनो. आणि हे आलं की सगळं होतं, मग सगळं ओके होतं. Okay okay sir, okay, thank you, thank you, ठीक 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 सर, तुम्ही सांगितलेलं मला आज समजलं. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला छोटे छोटे वाक्य शब्द आहेत ना, या शब्दापासून वाक्य तयार करा, प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केल्यावर तुम्हाला कुठलंच वाक्य तुम्ही चुकू शकणार नाहीत. आणि अगोदर हे शब्द पाठ करा. Thank you for watching. धन्यवाद.